के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
पुनर्मूल्यांकनात दहावी परीक्षेत नवलिहाळची अंजली माळी चिकोडी तालुक्यात तिसरी. नवलिहाळ तालुका चिक्कोडी येथील सरकारी कन्नड माध्यमिक शाळेची विद्यार्थिनी अंजली राजाराम माळी हिला पुनर्मूल्यांकनात कन्नड विषयात तीन गुण वाढवून मिळाले आहे. यामुळे अंजली ही दहावीत चिक्कोडी तालुक्यात तिसरी आली आहे. गेल्या मे महिन्यात दहावी परीक्षेचा निकाल लागला. यामध्ये नवलिहाळ तालुका चिक्कोडी येथील सरकारी कन्नड माध्यमिक शाळेची विद्यार्थिनी अंजली राजाराम माळी हिला
प्रथम भाषा कन्नड विषयात तीन गुणांची वाढ होऊन एकशे पंचवीस पैकी एकशे पंचवीस गुण मिळाले. या वाढीव तीन गुणामुळे एकूण सहाशे पंचवीस पैकी सहाशे पंधरा गुण मिळाल्याने अंजली ही नवलिहाळ दहावी परीक्षा केंद्रात प्रथम तर चिक्कोडी तालुक्यात तिसरी आली आहे. अंजली हिला नवलिहाळ सरकारी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक हुल्लोळी यांच्यासह सर्व वर्गशिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. या नेत्रदीपक यशामुळे अंजली माळी हिचे नवलिहाळसह तालुक्यातून कौतुक होत आहे. के एन न्यूजसाठी नवलिहाळहून संजय कांबळे.